महिषासुर या म्हशीच्या रूपात एक अतिशय शक्तिशाली राक्षस होता, ज्याने पृथ्वीवरील लोकांना त्रास देण्यास सुरुवात केली. देवी दुर्गा Navratri चाललेल्या भयानक युद्धानंतर 10व्या दिवशी त्याचा वध केला. आता आपण दसरा म्हणून साजरा करतो. महिषासुराला गजासुर नावाचा मुलगा हत्तीच्या रूपात होता. सुडाच्या ज्वालात पेटलेल्या गजासुरने ब्रह्मदेवाला कठोर प्रायश्चित्त केले. ब्रह्मा त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्याला वरदान दिले की विष्णू देखील तुला मारू शकत नाही. काही काळानंतर शक्तीच्या नशेत गजासुर तिन्ही जगाचा स्वामी बनला. ब्रह्मदेवाने दिलेल्या वरदानाच्या गर्विष्ठतेने त्याने पृथ्वीवरील ऋषीमुनी, यात्रेकरू, भक्ती, निष्पाप लोकांना यातना देण्यास सुरुवात केली. एके दिवशी ते भगवान शंकराचे आवडते शहर काशी येथे पोचले आणि लूटमार आणि कहर करू लागले. भक्त धावत शिवाकडे आले आणि शक्तिशाली राक्षसाच्या कोपापासून त्यांची सुटका करण्यासाठी त्यांनी प्रार्थना केली. भगवान Shiv काशीला आले आणि त्यांनी गजासुराशी भयंकर युद्ध केले. भोलेनाथने राक्षसाच्या शरीरात प्रवेश केला, त्याला त्रिशूळाने आतून उघडली. मारण्याआधी गजासुराने माकडे पापांची क्षमा मागितली आणि महादेवाला आपली त्वचा अंगावर घालण्याची विनंती केली. भोलेनाथ असल्याने शिवाने त्यांची विनंती मान्य केली.
तेव्हापासून शिवाला गजचर्मांबराधरी म्हणजेच हत्तीची कातडी धारण करणारा असे म्हटले जाते. इथे तुम्हाला एकाच कथेची अनेक शिल्पे पाहायला मिळतील. एक चेन्नकेशव मंदिर, बेल्लूर, सोमनाथपूर मंदिर आणि होयसलेश्वर मंदिर, हळेबेडू, काशी विश्वेश्वर मंदिर, लकुंडी, कर्नाटक.
भारतभर गजासुराच्या कथांच्या अनेक आवृत्त्या उपलब्ध आहेत, ज्यात मिनिटांचा फरक आहे. काही भक्तांचा असा विश्वास आहे की त्याच राक्षसाचे डोके शिवाने गणेशाला
पुनरुत्थान
करण्यासाठी जोडले होते. या कथांचे संदर्भ तुम्हाला कूर्मपुराण, शिवपुराण, वराहपुराण इत्यामध्ये सापडते.
माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.